दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड यश मिळाले. या यशानंतर सरकार स्थापन करण्याच्या हालचालींना वेग आला आहे. त्याचवेळी महायुतीमधील वाद चव्हाट्यावर येऊ लागले आहे. रायगड जिल्ह्यातील महायुतीच्या नेत्यांमध्ये शाब्दिक लढाई सुरू झाली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील वाद चर्चेत आला आहे. शिवसेनेचे नवनिर्वाचित आमदार महेंद्र थोरवे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुनील तटकरे यांच्यावर महायुतीचे गद्दार अशी जहरी टीका महेंद्र थोरवे यांनी केली होती. या टीकेला आता सुनील तटकरे यांची कन्या आदिती तटकरे यांनी जोरदार उत्तर दिले आहे. यश मिळाल्याची हवा डोक्यात जाऊ देऊ नका, असा सल्ला आदिती तटकरे यांनी महेंद्र थोरवे यांना दिला आहे. राज्यात आता महायुतीचे सरकार येत आहे. कोण कुठला मंत्री होणार हे आमच्या पक्षाचे नेते ठरवतील, स्थानिक आमदार हे ठरवत नाही, असं प्रत्युत्तर श्रीवर्धन मतदारसंघाच्या नवनिर्वाचित आमदार आदिती तटकरे यांनी दिले.
नाही, मी महेंद्र थोरवेंना फारसं महत्त्व देत नाही. काटावर वाचलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांनी त्यांचा त्यांचा मतदारसंघ सांभाळावा. कोणाला यश मिळालं तर त्याची हवा काही डोक्यात जाऊन देऊ द्यायची नसते, उलट नम्रतेनेच त्याचा स्वीकार करायचा असतो. आम्ही आज 82-83 हजार इतक्या मताधिक्याने निवडून आली. मी मुख्यमंत्र्यांचे आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे, सर्व महायुतीच्या नेत्यांचे आभार मानते की त्यांनी मला आशीर्वाद दिला, मला लाडकी बहीणसारखी योजना राबवण्याची संधी दिली आणि हे यश आम्ही नम्रतेने स्वीकार करत असतो. त्याच्यामुळे ज्यांनी त्यांनी ठरवायचं असतं की त्याचं यश त्यांनी किती डोक्यात जाऊन द्यावं आणि कोण कुठला मंत्री होणार हे आमच्या पक्षाचे नेते ठरवतील, हे काही कोण स्थानिक आमदार ठरवत नसतात. काटावर वाचलेले आहेत, जरा इथं तिथं झालं असतं तर काय ती जागा कळली असती.
lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.